नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री विक्रमभाई डांगर, गाव कानोरी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज आपण वालचा प्लॉट हा बघता ते यांनी वाल हा 27 मे 2025च्या हिशोबाने लावला होता व त्यांच्या बंधूंनीही त्याच हिशोबाने त्याच जमिनीमध्ये त्याच कंपनीचा एकच कंपनीचा वाल म्हणजे आपण अंकुर 127 183 या वाणाची लागवड ही 27 मेला केलेली होती.
एकशे
मागील 2 महिन्यापासून या प्लॉटचं संवर्धन करत असताना श्री बायोच्या मार्फत मागील 1 ते 1.5 महिन्यापासून आपण या वालच्या प्लॉटला म्हणजे विक्रम भाऊंच्या प्लॉटला आपण ड्रिपच्या माध्यमातून इंडीरूट या उत्पादनाचा वापर हा दिलेला होता. इंडीरूटचा वापर हा केल्यामुळे आपल्याला झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती ही वाढलेली दिसली. फॉस्फरसचा रिलीज हा खूप फास्ट होतो. इंडीरूटमध्ये बॅसिलस सबटिलिसचे वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेन्स असल्यामुळे आपल्याला nematode, Pythium, Rhizoctonia, collar rot, फॉस्फरसचा release चांगला होतो. झाडामध्ये इम्युनिटी पॉवर ही डेव्हलप होते. अशा 6 ते 7 प्रकारचे बेनिफिट भेटतात. जमिनीमध्ये भुसभुशीतपणा येतो, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण हे वाढतं. त्यामुळे झाडामध्ये रोगप्रतिकार शक्ती ही प्रचंड वाढल्यामुळे आपल्या या प्लॉटला कोणत्याही प्रकारचा व्हायरसचा प्रादुर्भाव आपण हा बघू नाही शकत. त्याच ठिकाणी मागील 1 महिन्यापासून त्यांच्या बंधूंनीही जो वालचा प्लॉट लागवड केलेला होता, आपण या वालची परिस्थिती ही बघू शकतात. त्यांनी कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट ही श्री बायोच्या उत्पादने म्हणा किंवा वापरलेली नाहीये. पण श्री विक्रम भाऊंनी ड्रिपच्या माध्यमातून इंडी रूट, हॅलो चेक व वरून स्प्रेमधून सी प्लॅटिनो आणि विविसाईडचा स्प्रे मारल्यामुळे आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे वालला येणारा जो मेजर प्रॉब्लेम आहे हा व्हायरसचा प्रॉब्लेम आहे. आणि आपण या उत्पादनांचा जर वापर केला असेल विविसाईड, सी प्लॅटिनो, बीटी गोल्ड, तर 100% आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हायरस हा दिसणार नाही. तर मी विक्रम भाऊंना विचारेल की आपल्याला इंडी रूट, विविसाईड, सी प्लॅटिनोचे रिझल्ट कसे वाटले?
रिझल्ट खूप छान वाटले मला.
काय डिफरन्स वाटला आपला आणि आपल्या भावाच्या प्लॉटमध्ये?
माझ्या आणि माझ्या भावाच्या प्लॉटला 50% फरक की तुमचं कंपनीचं प्रोडक्ट वापरल्यामुळे.
आपल्या झाडामध्ये असं रोगप्रतिकार शक्ती, ग्रीनरी, कॅनोपी वाटते का?
रोग हो, वाटते.
फुलांची संख्या वाढलेली दिसते का?
फुल बी जास्त वाढलेलं आहे.
आपण या परिस्थितीमध्ये बघू शकतात <clears throat> या प्लॉटला आपण श्री बायो या उत्पादनांचा वापर हा केलेला आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतात फुलांची संख्या, पानाची कॅनोपी, या पानाची लीप इंडेक्स आपण बघू शकतो. त्यामुळे क्लोरोफिल पिगमेंटेशन अतिशय सुंदर होतं, झाडामध्ये सर्क्युलेशन खूप सुंदर दिसतं. या पद्धतीमध्ये आपण हा प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे श्री बायोच्या उत्पादनांच्या मार्फत. त्याच कम्पॅरेटिव्हला आपण जर त्यांच्या बंधूंचा जर हा प्लॉट बघितला तर आपण बघू शकतो 1 ते 1.5 महिन्यापासून या प्लॉटला कोणत्याही प्रकारच्या उत्पादनांचा वापर हा केलेला नाहीये. तर मी शेतकरी बांधवांना सूचित करेल की वाल हे आपल्या दृष्टिकोनाने महत्त्वाचं पीक होऊन गेलेले आहे. शेतकऱ्यांच्या हिशोबाने वाल, लिंबू हे वर्किंग कॅपिटल देणारे रेग्युलर बेसिसचे पीक आहेत. त्यामध्ये तुरीच्या शेंगा पण ह्या येत असतात. जे शेतकरी बांधव श्री बायो कंपनीकडनं काही ठराविक उत्पादनांचा जर वापर कराल तर आपल्याला अशा प्रकारची क्वालिटी ही 100% कोणत्याही स्प्रेमधून किंवा ड्रिपच्या माध्यमातून आपण जे देणार आहे या पद्धतीने रिपोर्ट भेटतील. मी तमाम वाल उत्पादकांना सूचित करेल की श्री बायोच्या माध्यमातून आपल्या प्लॉटला कोणत्याही प्रकारचा व्हायरस न यावा, फुलांची संख्या ही जास्त असावी, फुलं वाढले सेटिंग वाढतात, सेटिंग वाढल्यामुळे माल हा आपला जास्त निघतो. तर मी सूचित करेल की आपण या उत्पादनांचा वापर करून आपला जास्तीत जास्त आर्थिक फायदा करावा असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेल. आभारी.